आम्ही देवीचा दंडवत बोलतो.
दंडवत सांगा माझा दंडवत सांगा, दंडवत सांगा माझा दंडवत सांगा. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला, तुळजापूरच्या तुळजाईला, माहूरच्या रेणुकेला दंडवत सांगा. दंडवत सांगा माझा दंडवत सांगा. सप्तशृंगी अंबाबाईला, म्हैसूरच्या चामुंडीला, काशी अन्नपूर्णेला दंडवत सांगा. दंडवत सांगा माझा दंडवत सांगा. शिवनेरीच्या शिवाईला, प्रतापगडच्या मीनाक्षीला, पुण्याच्या पर्वतीला दंडवत सांगा. दंडवत सांगा माझा दंडवत सांगा. कांचीपूरच्या मीना कामाक्षीला, कांचीपूरच्या कामाक्षीला, मथुरेच्या मीनाक्षीला, देवकन्या कुमारीला दंडवत सांगा. दंडवत सांगा माझा दंडवत सांगा. अष्टभुजा पद्मावतीला, चतुर्शिंगी जोगेश्वरीला, देवी अंबाबाईला दंडवत सांगा. दंडवत सांगा माझा दंडवत सांगा. कलकत्त्याच्या कालिकेला, कालमित्रा एकवीरे, गोव्याच्या शांताईला दंडवत सांगा. दंडवत सांगा माझा दंडवत सांगा. शाकांबरी व्याघ्रांबरी, शीतला देवी पीतांबरी, परळीच्या सीताईला, वज्रेश्वरी शारदा देवीला दंडवत सांगा. दंडवत सांगा माझा दंडवत सांगा. बासरच्या सरस्वतीला, सप्तशती सप्तशती सर्वशी जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई मीराबाई, अंगणातल्या तुळशीला, पालगावच्या मुक्ताईला दंडवत दंडवत सांगा माझा दंडवत सांगा. खामगावच्या माऊलीला, दत्तवाडी माऊलीला दंडवत सांगा. दंडवत सांगा माझा दंडवत सांगा. पंढरीच्या रुक्मिणीला, तुका विठू माऊलीला, ज्ञानेश्वरी माऊलीला दंडवत सांगा. दंडवत सांगा माझा दंडवत सांगा. दंडवत सांगा माझा दंडवत सांगा.
धन्यवाद.